Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बंटी पाटलांनी फार मोठा धसका घेतलेला दिसतो. कालच्या बिहार निवडणुकीमुळे अजून लाडकी बहीण काय त्याच्या मनात गेलेली नाही आणि आमचे घातवार आहेत, शिव्या खाण्याचे आमचे कान आसुसलेले आहेत. तर माझा बंटी पाटील उद्या फोटो आला की राज्यभर दोस्त दोस्त म्हणून सुरू झालं असतं. तुम्ही बस मध्ये बसा आमच्या आणि तो फोटो पाठवा. लाडक्या बहिणींचा बंटी पाटलांनी फार मोठा धसका घेतलेला दिसतो. कालच्या बिहार निवडणुकीमुळे अजून लाडकी बहीण काय त्याच्या मनात गेलेली नाही, परंतु ला हा ते मला तुमच्या बसलेली आहे. आणि म्हणून या लाडक्या बहिणीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमाल केली आणि या लाडक्या बहिणीने काल बिहारमध्ये सुद्धा कमाल केलेली आहे. त्यामुळे आमचे लाडके सुपरवायझर सुद्धा पंचवीस लाख लिटरचा टप्पा गाठतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आता दोन दिवस म्हणजे उद्या संध्याकाळी तीन वाजता दुपारी नगरपालिकेच्या निवडणुकीचे ईबी फॉर्म द्यायचे आहेत पक्षाचे. म्हणजे आमची आहे दोन दिवस कत्तल रात, म्हणजे घातवार म्हणतात तसे आमचे दिवस आहेत. आता बंटी पाटलांच्या इच्छेप्रमाणे निवडणुका पुढे जातील. उद्या सुप्रीम कोर्टात तारीख आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु उद्या जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्याला फॉर्म तर दिले पाहिजेत. पालकमंत्र्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. त्यांना एकच नगरपालिका आहे आजरा, आणि आम्हाला तीन आहेत आणि पक्षाचा प्रमुख म्हणून त्यांनाही जास्त आहेत, मलाही जास्त आहे. आणि उद्या तीन वाजेपर्यंत ईबी फॉर्म द्यायचे आहे आणि आमचे घातवार आहेत, शिव्या खाण्याचे आमचे कान आसुसलेले आहेत, आणि ज्यांना तिकीट देणार नाहीत ती सगळी शिव्या देणार आहेत उद्या दुपारी तीन वाजता. म्हणून परमेश्वर आम्हाला वाचवो अशी प्रार्थना करतो. आता पालकमंत्री यांचं आगमन झालं, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
माननीय नामदार Prakash Abitkar साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
तुम्ही आल्याबद्दल बरं झालं. तर माझा पट्टीपटा उद्या फोटो आला की राज्यभर दोस्त दोस्त म्हणून सुरू झालं असतं. तुम्ही बस मध्ये बसा आमच्या आणि तो फोटो पाठवा.